So hey guys, welcome back to Sanika's vlog and after a long me vlog घेऊन आला आहे. ॲज आमच्या गावात आज मिरवणूक आहे आणि मला एक्झॅक्टली माहिती नाही तिला कशाबद्दल आहे. मी आता तिथे चालले आहे, मी तुम्हाला सगळं दाखवेन. समथिंग संत ज्ञानेश्वर आणि माऊलीला something seventy seven fifty years झाले फॉर the जयंती. तिथे चाललं आहे आता आणि तुम्ही बघत राहा कसं काय होतं.
युट्यूब करणार युट्यूब मला.
गाईज, बाय the way, आज पंधरा ऑगस्ट आहे म्हणून सगळे व्हाईट झाले, थीम व्हाईट केलंय सगळ्यांनी.
ऑफिसमध्ये पहिले फोटो बिटो द्यायला गेला.
आम्ही आमच्या ग्रामपंचायतकडे आल्यात. Guys, this is a Marathi school, आमच्या गावातली मराठी स्कूल.
सगळे ग्रामपंचायत मध्ये चालल्यात I guess. आणि ही आहे खोचिवड्या गावाची ग्रामपंचायत. इकडे आम्ही I guess इकडे सगळ्यांचा फोटो काढणार आहेत म्हणून इकडे आल्यात. अरविंद, तू काय झालाय?
विठ्ठल.
विठ्ठल झालाय. तू काय म्हणलेस? तुम्ही काय म्हणलेत?
राधा.
आणि तू रखुमाई.
मी रखुमाई.
तू कृष्ण आणि राधा कुठे आहे? हा, तू कृष्ण झाली मग राधा? राधा नाही कोण झालं?
Dnyanoba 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 Dnyanoba.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
सो गाईज, मिरवणूक वगैरे अख्खी झालेली आहे. मिरवणूक लाईक आमच्या देवळाकडेच एंड झाली, स्टार्ट पण तिकडून झालेली, बट मी let गेलेली, सो थोडं अर्ध्यातून घेतलं. सो आणि त्याच टायमाला आरती चालू होती आमच्या देवळात, सो मी देवळातलं घेतलं आहे थोडंसं. अँड ही संत ज्ञानेश्वरांची जयंती, साडेसातशेवी जयंती होती, सो त्याची मिरवणूक होती. सो हा व्लॉग इथेच एंड होतं. सो तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.